ड्रामा क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राखी सावंतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. पहलगामामधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान या दोन्ही देशांदरम्यान तणावाचं वातावरण असताना राखीने या व्हिडिओमध्ये चक्क पाकिस्तानाचा जयघोष केला आहे. मी पाकिस्तानी लोकांसोबत आहे, जय पाकिस्तान असं तिने म्हटलंय. यावरून सोशल मीडियावरती तीव्र संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेही राखी सावंतला जोरदार विरोध केला आहे. राखी सावंतने भारतात राहून इथल्या प्रेक्षकांच्या जीवावर स्वतःचं नाव आणि पैसा कमवला आहे. आज ही बाई पाकिस्तानाचा उदो उदो करते, अशी टीका मनसे कार्यकर्ते अनिश खंडागळे यांनी केली आहे. सोशल मीडियावरील व्हायरल व्हिडिओमध्ये राखी म्हणते, नमस्कार, मी राखी सावंत. मी सत्य बोलेन आणि सत्याशिवाय काही बोलणार नाही. मी पाकिस्तानाच्या लोकांसोबत आहे, जय पाकिस्तान. तिच्या या व्हिडिओवर नेटकरांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. राखी सावंतने पाकिस्तानाला जावं असं एकाने म्हटलंय, तर पाकिस्तानी कलाकारप्रमाणेच राखी सावंतवरही बंदी आणा, तिला बॉयकॉट करा असं दुसऱ्याने लिहिले. दहशतवादी हल्ल्या इतक्या निष्पाप लोकांचे प्राण गेले तरी राखीचा ड्रामा सुरूच आहे, अशीही टीका नेटकऱ्यांनी केली. राखीच्या या व्हिडिओबद्दल मनसे कार्यकर्ते अनिश खंडागळे म्हणाले, व्हायरल व्हिडिओमध्ये या बाई म्हणतात की पाकिस्तान वालो मैं तुम्हारे साथ हूँ. आता मी त्या देशाचं नाव पण घेऊ इच्छित नाही. भारत पाकिस्तान दरम्यान इतका तणाव असताना या बाई आपल्या विरोधी देशाचं नाव घेत आहेत आणि त्यांचा विजय असो म्हणतात. मी राखी सावंतचा जाहीर निषेध करतो. राखीने भारतात राहून इथल्या प्रेक्षकांच्या जीवावर नाव पैसा कमवला, आता ती पाकिस्तानाचा उदो उदो करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात म्हटले की मी प्रथम भारतीय आणि अंतिम सुद्धा भारतीय. मला राखी सावंतने उत्तर द्यावं की तुम्ही प्रथम भारतीय आहात तर मग अंतिम कोण आहात? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो की अशा व्यक्तींना भारतातून हकललं पाहिजे, जेणेकरून अशी लोक भारतात राहून भारतामध्ये मोठे होऊन पैसा कमवून पाकिस्तानाचा उदो उदो करणार नाहीत.